हजार एकोणीसच्या मावळ विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजेच मावळचे आमदार सुनील शेळके हे निवडून आल्यानंतर मावळ तालुक्यामध्ये हजारो कोटींचा निधी आला असं म्हटलं जात आहे. या हजारो कोटींच्या निधीमध्ये दोन प्रमुख कामे जी मावळ तालुक्याच्या विकासात अत्यंत महत्त्वाची होती ती समजली जातात, ती म्हणजे दोन उप उपजिल्हा रुग्णालय मावळ तालुक्यात आली. त्यातील लोणावळ्यातील उपजिल्हा रुग्णालय हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तर कानफाट्याचं उपजिल्हा रुग्णालय इमारत पूर्ण झाली आहे, परंतु तिचं उद्घाटनही झालं, परंतु या इमारतीमध्ये दवाखाना मात्र शिफ्ट झाला नाही. त्याचं प्रमुख कारण काय आहे ते आज आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत डॉक्टर पाटील आहेत. पाटील साहेब, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live वनमध्ये.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
भव्य दिव्य इमारत नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध झाली आहे, उभी करण्यात आली आहे, परंतु त्या इमारतीत कामकाज मात्र अजून सुरू झालं नाही.
नमस्कार. अ, मी डॉक्टर पाटील. अ, इमारत अ, इमारतीचं उद्घाटन अ, चार ऑक्टोबर रोजी अ, माननीय अजितदादा व आपले म- आमदार मोदी यांच्या अध्यक्षतेखाली तिचं ओपनिंग वगैरे झालेलं आहे.
हं.
ब- इमारत बांधून तयार आहे, पण काही थोडंसं किरकोळ अ, थोडंसं अंतर्गत दुरुस्ती आहेत, तेवढं एक करून घेणे.
हं. हं.
अ, त्याच्यासाठी अ, फक्त शिफ्टिंगचं रा म्हणजे आपल्याला तिकडं हँडओव्हर घ्यायचं तेवढं राहिलेलं आहे.
हो.
तसंच आपल्याला माननीय अ, अ, उपसंचालक पवारसाहेब आणि आमचे सिव्हिल सर्जन एम पल्ले सर यांनी अ, सूचनाही दिलेल्या आहेत की तिथं ओ पी डी शिफ्ट करून अ, आपण चालू करावं.
हं. हो. हं.
आणि आमदार महोदयांची मागं बैठक भेट झाली होती, त्यांनी बैठक लावून जे काही किरकोळ गोष्टी आहेत ते काम पूर्ण लवकरात लवकर करून घ्या आणि तुम्ही तिकडे शिफ्ट व्हा असं सांगितलेलं आहे. तर या एका जास्तीत जास्त एक पंधरा दिवसामध्ये आपण तिकडे शिफ्ट होऊ असं मी आपल्याला आश्वासित करतो.
नाही, पण आता आपण जेव्हा इमारतीचं उद्घाटन झालं, तिथं भव्य असं आरोग्य शिबिर झालं, तेव्हा दाखवण्यात आलं होतं की तिथं सगळ्याच सामुग्री असतील तुम्हाला लागणाऱ्या, त्या तिथं ठेवण्यात आलेल्या आहेत. मग अशी कोणती कामं आहेत ज्याच्यामुळे रखडले, त्यामुळे शिफ्टिंग होणं अजून अवघड झालं आहे, आणि ह्याचा फॉलोअप तुम्ही नक्की कोणाकडे घेताय की ते लवकरात लवकर व्हावं म्हणून?
अ, मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो की अ, त्याचं फॉलोअप म्हणजे आपले पी डब्ल्यू डीचे जे ज्युनियर इंजिनियर आहेत खोत आणि जे कार्यकारी अभियंता आहेत दराडे साहेब यांच्याशी चालू आहे.
हं. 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 हं.
अ, ते संबंधित कॉन्ट्रॅक्टरलाही बोलत आहेत आणि तशा सूचना आमदार साहेबांनी त्यांना दिलेल्या आहेत, माझ्यासमोरच त्यांनी बोललेल्या आहेत त्यांच्याशी.
हं. हं. हं.
तर फार महत्त्वाच्या म्हणजे असं काही खूप ग्रॉस हे काही नाही आहे, किरकोळ आहेत.
हं.
म्हणजे ओ टीला थोडंसं काय न, एक एका ओटीला विंडो आहे, ती विंडो क्लोज करून घेणं आहे.
हं. हं.
अ, आणि थोडंसं इनलेट आउटलेटचे वगैरे थोड्याशा अ, किरकोळ गोष्टी आहेत, तेवढं जर करून घेतलं, कारण हे एकदा आपण हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झालं आणि पुन्हा काम करायला अडचण येऊ नयेत, तेवढ्यासाठीच रुकलेलं आहे, बाकी असं मेजर काही नाही आहे साहेब.
हं. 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 आता जिथे आपण बसलोय ही जुनी इमारत आहे किंवा हे स्टाफच्या रूम होत्या, तिथं तुम्ही आता काम करताय. सध्याच्या परिस्थितीत ओ पी डी इथे खूप चांगली चालते आहे तुमची, दोनशे दोनशेपेक्षा जास्त पेशंट येतात आहे. इथून तिकडं स्थलांतरित झाल्यावर कसा परिणाम होईल, अजून आपण चांगल्या कोणत्या सुविधा नागरिकांना देणार आहोत?
हां, आता आपण जी नवीन बिल्डिंग आपली बांधून तयार झालेली आहे, कन्स्ट्रक्शन पूर्ण झालेलं आहे, तिथं दोन हॉस्पिटल चालू होणार आहेत.
हं. हं.
म्हणजे एकच बिल्डिंगमध्ये सब डिस्ट्रिक्ट उपजिल्हा रुग्णालय पन्नास बेडेड आणि ट्रॉमा केअर म्हणजे हॉस्पिटल हे ट्वेंटी बेडेड, असं सेवन्टी बेडेड हॉस्पिटल चालू होणार आहे.
हं. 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 हं.
आणि तुम्हाला सांगायला अजून मला आवडेल की आमदार महोदयांनी म्हणजे इथे एक बैठक झाली एकोणतीस नोव्हेंबर रोजी आपल्या कान्हे ग्रामपंचायतमध्ये, आणि त्यांनी ठराव दिला आहे की ती बिल्डिंग जी आहे तिथं हंड्रेड बेडेड हॉस्पिटल करण्यात यावं म्हणून, उपजिल्हा रुग्णालय.
हं. हं. हो, हो. हं. हो, हो. हो.
तर तोही प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवलेला आहे.
हं.
आता आपण तिथं शिफ्ट झालो म्हणजे आपण काय सुविधा देणार आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्टाफ जो आहे, आता आपल्याकडे जो स्टाफ आहे त्यामध्ये स्टाफचं प्रमाण म्हणजे नंबर ऑफ स्टाफ पण वाढणार आहे.
हो. हो.
आणि तिथं गेल्यावर आपल्याला I C you facility आहे, I C U I C U facility देता येईल पेशंटला.
हं.
I P D I P D करण्यासाठी आपल्याला जागा वाढेल, त्यामुळे पेशंट I P D पण बऱ्यापैकी होतील.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरीचं जे प्रमाण आहे, तर डिलिव्हरीचं प्रमाण आपल्याला वाढवायचं, कारण माता व बाल आरोग्य ह्यावर आपलं सगळं शासनाचा फोकस त्यांचं हेल्थ चांगलं राहावं याच्यावरच आहे, त्यामुळं त्याच्यावर मेन फोकस राहणार आहे.
हो. हं. हो. हो. हं.
त्यासाठी आपल्याला अद्ययावत तिथं डिलिव्हरी रूम आहेत, ओ टी करून दिलेले आहेत आणि त्याच्यामुळं तेही काम वाढणार आहे.
हं. हं. हं.
आणि जसं बाळ जन्माला आल्यावर तिथं निओनेटल केअर युनिट पण शासनाने मंजूर केलेलं आहे.
हो, हो. हं.
या व्यतिरिक्त आपण जर ट्रॉमा केअरकडे आलो तर तिथं आपल्याला मॉड्युलर ओ टी तयार करून दिलेलं आहे शासनाने, म्हणजे त्याचं काम हो चालू आहे, प्रगतीपथावर आहे, झालेलं नाही आहे, तेही प्रगतीपथावर आहे.
हो. हो. हं, हं. हां.
तेही झालं तर अजून आपल्याला ट्रॉमा म्हणजे जे पेशंटला आपल्याला काही समजा ग्रॉस मल्टिपल फ्रॅक्चर नसतील किंवा खूप जास्त सिरियस इंजुरी नसेल तर ते पेशंट आपण इथं मॅनेज करू शकतो.
हं. हो, हो. हं. हो.
आणि एक रोटरी क्लब तळेगाव वडगावच्या लोकांनी आपल्याला इथे एक डायलिसिस युनिट उभा करून दिलेलं आहे.
हो, हो, हो.
ते सिक्स बेडेड डायलिसिस युनिट आहे, ते पण सगळं रेडी आहे.
बरं. हो. हं. हं.
त्या थोड्याशा गोष्टीमुळे हे झालं होतं, पंधरा दिवसामध्ये आम्ही त्याच्यावर का नक्कीच काम करू आणि ते ताब्यात घेऊ.
अ, खरं तर हे जे हॉस्पिटल आहे या ठिकाणावरून त्या ठिकाणी स्थलांतरित झाल्यानंतर अत्याधुनिक सुविधांबरोबरच नागरिकांना मोफत उपचार देखील या हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे. साधारणतः चार ऑक्टोबरला ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आहे. खरं तर डॉक्टर साहेब हे अ, सांगत नाही आहे, परंतु मी अ, आपल्याला वाचून दाखवू शकतो की कोणतीच म्हणजे कोट्यावधीची इमारत बांधून झाली आहे आणि त्या इमारतीमध्ये अगदीच बेसमेंटच्या पार्किंगला शटर बसवणं, बेसमेंट एंट्री गेटला शटर उंच बसवणे, तसेच डॅमेज झालेलं एक पॅनल चेंज करणं, बेसमेंटमधील पाण्याच्या टाकीचा पाईप फिटिंग करणं, व्यवस्थित करणं, म्हणजे अगदीच किरकोळ गोष्टी ज्या प्लंबर देखील साध्या साध्या करू शकतात आणि त्या गोष्टी आपला सार्वजनिक बांधकाम विभाग चार ऑक्टोबरपासून डॉक्टर साहेब असेल किंवा त्यांची टीम असेल सार्वजनिक बांधकाम विभागाकडे फॉलोअप घेते आहे. परंतु आपलं साम सार्वजनिक बांधकाम विभाग एवढ्या मोठ्या इमारतीचं एवढं मोठं काम, कोट्यावधीचं काम झाल्यानंतर ह्या छोट्या छोट्या गोष्टी पूर्ण करत नसल्यामुळे इमारतीत हस्तांतर करत क केलं गेलेलं नाही आहे आणि त्यामुळे रुग्णांची सध्या गैरसोय तरी होत नाही, परंतु चांगल्या सुविधा भेटण्यासाठी जे हॉस्पिटल उभं करण्यात आलं आहे त्याचा उपयोग नागरिकांना घेता येत नाही आहे. इमारतीच्या चारी बाजूला बघा, भाग पाण्याचं आउटलेट काढणं हे काय मोठं काम आहे का? हे काम देखील अजून सार्वजनिक बांधकाम विभागाने चार ऑक्टोबरपासून फॉलोअप घेऊन आजच्या तारखेपर्यंत केलं गेलं नाही. त्यामुळे ही इमारत हस्तांतरण करून घेण्यास येथील डॉक्टर असतील किंवा स्टाफ असेल यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही देखील आपल्या माध्यमातून विनंती करतोय की ही अगदी छोटी छोटी कामं आहेत, ती जर का आपण पूर्ण केली तर कोट्यावधी रुपये खर्च करून शासनाने बांधलेल्या इमारतीला आमदार सुनील शेळके यांनी पाठपुरावा करून उभ्या केलेल्या इमारतीचं चीज होईल आणि नागरिकांना याचा उपभोग घेता येईल. कॅमेरामॅन दत्ता माळसकरसोबत मी सचिन शिंदे, कान्हेफाटा, मावळ.